कोकणच्या सांस्कृतिक परंपरेचा मानबिंदू म्हणजे दशावतार. दशावतारावरील प्रेम अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त करतात. असाच एक अवलिया कलावंत सध्या कणकवली महोत्सवात अनेकांचं लक्ष वेधतोय. आपल्या कल्पकतेचा वापर करून सतरल गावचे नरेंद्र राणे यांनी दशावतार पोस्टकार्ड आणि स्टिकरवर उतरवले आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. ते आपल्या कलेविषयी म्हणतात.
नमस्कार, अ, मी नरेंद्र राणे, मी सात्राल या गावचा आहे. अ, माझं बी एफ ए शिक्षण कंप्लीट झालं आहे आणि आता मी वर्क फ्रॉम होम जॉब करतो आहे. तर या कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये मी माझा स्टॉल लावला आहे, ज्याच्यात मी दशावतारी स्टिकर आणि पोस्टकार्ड हे विकतो आहे. तर दशावतारी स्टिकर म्हणजे याची संकल्पना मला अशी सुचली की लहानपणापासून मी दशावतार नाटक बघत आलो आहे आणि त्यामुळे ते एक आकर्षण होतं. आणि ज्यावेळी मी कला शिक्षण माझं पूर्ण केलं त्याच्यानंतर मग अ, मला असं सुचलं की काहीतरी आपण दशावतारी लोकांसाठी केलं पाहिजे आणि म्हणून मग त्यांचे जे फेस असतं, त्यांचं रंगकाम हे पण एक आर्ट आहे आणि ते आर्ट मला माझ्या परीने रंगवायचं होतं, म्हणून मी ते अ, स्टिकरच्या माध्यमातून लोकांसमोर आणलं आहे. हे राजपुत्राचा स्टिकर आहे, जो दशावतारी युवराज असतो त्याचा आहे. ही आहे ती अंबिका देवी आहे, तर अंबिका देवीचा स्टिकर आहे. हा आहे तो राजा भद्रासूर आहे, तर भद्रासुराचा आहे. हा आहे तो अ, राजा आहे. अ, अ, त्याच्यानंतर हे आहे तो अ, हा आहे तो सूर्यसेन आहे राजा. हा आहे तो मायासूर आहे. हा आहे तो नीलकांती आहे. आणि अ, मी दशावतारचे दोन स्टॅम्प डिझाईन केलेत, ज्याच्यात हा दशावतारचा हे दिसतोय, राजा आहे दशावतारी आणि त्याच्याबद्दलचे बाकीच्या गोष्टी रंगवल्यात. आणि हे आहे जो दशावतारचा गणपती आहे, जो पहिलाच गण गणेश स्तवन होतं, तर ते गणपतीचे असे स्टॅम्प स्टिकर दोन बनवलेत दशावतारचे.